सर्वांना नमस्कार. आज आपण गव्हाविषयी माहिती घेत आहोत. गहू हे मानवाचे अगदी प्राचीन काळापासूनचे मुख्य खाद्य असावे. मोहेंजोदारोच्या उत्खननात गव्हाने भरलेली मातीची रांजणे आढळलीत. त्याअर्थी आजपासून हजारो वर्षाआधी गव्हाचे उत्पादन व आहारात उपयोग करण्यात येत असल्याचे सिद्ध झाले आहे. आजही जगातील अधिकांश लोक गव्हाचा मुख्य आहार रूपात उपयोग करीत आहेत. विविध देशात व प्रदेशात गव्हाचे भिन्न प्रकारे विविध खाद्यवस्तू तयार करून सेवन करतात. भारतात गव्हाच्या संपूर्ण पिठापासून तयार केलेली पोळी व पुरी हा मुख्य आहार आहे. तर पाश्चिमात्य देशात गव्हाच्या मैद्यापासून तयार केलेल्या ब्रेड, केक, बिस्किट इत्यादी रूपाने गव्हाचा दैनंदिन आहारात उपयोग करण्यात येतो. गव्हाच्या संपूर्ण पिठापासून तयार केलेले पदार्थ अधिक सकस असतात हे या लेखाच्या हे आपण माहीतच आहे. पण गव्हापासून तयार केलेला मैदा मात्र संपूर्ण पिठाइतका सकस नसतो हेही आपणाला माहिती आहे. मैदा जसा तसाच सत्वहीन असला तरी आधुनिक बेकरीतून बेकरीत त्यापासून ब्रेड, बिस्किट, केक इत्यादी तयार करताना त्यात दूध, मलई, लोणी, ग्लुकोज, अंडी इत्यादी मिसळत असल्याने हे पदार्थ सत्वहीन न राहता अधिक सकस बनतात हे येथे सांगावे वाटतं. हे पदार्थ सकस असल्यामुळेच लहान मुले, अशक्त आणि आजारी इसमांना दूध, ब्रेड, चहा, बिस्किटे, केक इत्यादी देण्यास डॉक्टर सांगतात. भारतीय लोक पोळी अधिक पसंत करतात. तव्यावर तयार केलेल्या सर्वांगीण पिठाच्या पोळ्या आरोग्याला पोषक असतात. पण लोखंडी तवा गंजलेला, जंग चढलेला नसावा ह्याची बारकाईने काळजी घेणे आवश्यक आहे. तव्यावर शेकलेल्या पोळ्यांना तूप लावल्यास त्या अधिक पौष्टिक बनतात. तसेच तव्यावर तयार केलेली पोळी पूर्णपणे शेकलेली असावी. याबाबत जुने वैद्य सांगतात की खिचडी खाओ गली, रोटी खाओ जली. खिचडी जास्त शिजवून अगदी नरम झाली चालेल, पण कच्ची नको. तसेच पोळी थोडी जळालेली चालेल, पण कच्ची नकोच. पूर्णपणे शिजलेली खिचडी आणि पोळी पचायला जड जात नाही, ती पचायला हलकी असते. याउलट थोडी का कच्ची राहिल्यास पचायला तेवढीच जड जाते.
अलीकडे काही शौकीन लोक पोळीवर जरा का जळण्याचा डाग दिसला की गृहिणीला रागावतात. याउलट ते पांढरी फटक कच्ची अर्धकच्ची पोळी खाऊन आपले पोट बिघडवून घेतात. असे करणे म्हणजे अपचन, मलावरोध, वायुविकार, पोटदुखी अशा विकारांना हे निमंत्रण ठरते. यास्तव महत्त्वाचे सांगायचे म्हणजे पोळी ही पूर्णपणे भाजलेली असावी, अर्थात कच्ची नसावी अशी काळजी घ्यावी. पोळीशिवाय चपाती, रोडगे, फुलके इत्यादी खाद्यपदार्थही खाद्यप्रकारही उत्तम आहेत. सणावारांना शेवया, सरगुंडे, कुरड्या, नखुले इत्यादी विभिन्न भागात भिन्न पदार्थ करून खातात. पण शेवा, सरगंडे असे पदार्थही पुरेसे शिजवून उकळून खावेत. कच्चे अर्धवट शिजलेले खाणे म्हणजे पाचनशक्तीला बिघडवणे ठरते. उत्तर भारतात तेलात तळलेल्या पुऱ्या खातात. या तेलातील जीवनसत्वे, खनिजे, स्निग्धता, चरबी इत्यादीची भर पडून पुरी ही अधिक सकस बनते, यात वाद नाही. पण आजच्या अस्मानी महागाईच्या काळात तेलाचा असा उपयोग सर्वसाधारण लोकांना अशक्यप्राय झाला आहे. तरी पण हिंदू सणवार साजरे करताना काही सणांना पोळीऐवजी पुऱ्याच करण्याची प्रथा प्रचलित आहे. यामागे सणावाराच्या निमित्ताने अधूनमधून तरी अधिक सकस व पौष्टिक आहार सेवन करावा असा उद्देश आहे. पंजाब व उत्तर भारतातील प्रदेशात तंदुरी रोटी खाण्याची प्रथा आहे. गव्हाच्या संपूर्ण पिठाच्या या पोळ्या धगधगत्या भट्टीत विशिष्ट प्रकारे शेकून तयार करतात. ह्या रबराप्रमाणे मऊ व चिवट बनतात. ह्या भाजल्या जात असताना दोन लाभदायक गोष्टी घडतात. एक तर त्यातील जीवनसत्वे, खनिजे नष्ट होत नाहीत. दुसरे असे की ह्या प्रक्रियेत पोळी कुठेच कच्ची राहण्याची शक्यता नसल्याने ती पाचक व पौष्टिकही बनते. महाराष्ट्रात खेडोपाडी गोवऱ्यांचा गरम राखेत भाजलेली रोडगे, पानगे देखील असेच पाचक व पौष्टिक असतात. हा एक प्रकारे शुद्ध भारतीय ब्रेडचा प्रकार समजण्यास हरकत नाही. ह्या रोडग्यांना तूप लावून खाणे उत्तम. रोडगे गव्हाच्या संपूर्ण पिठापासून तयार असल्याने बेकरीमधील ब्रेड बिस्किटापेक्षा जास्त पाचक व पौष्टिक असतात. ताजी पोळी किंवा चपाती वाटीभर मधासोबत खाणे आरोग्यदृष्ट्या अतिउत्तम आहे. मी स्वतः संत राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराजांच्या गुरुकुंज मोझरी आश्रमात असताना अनेक दिवस हा प्रयोग केला असता पोळी व मध हा संपूर्ण संतुलित आहार असल्याचा अनुभव घेतला आहे. एका विद्वानाच्या मते पोळी, मध आणि अर्धवट उकळलेले अंडे एकत्र खाणे अधिक शक्ती व जोम देणारे ठरते.
विशेषतः या आहाराने यौनशक्तीत अधिक भर पडते. याशिवाय आजारातून उठलेले अशक्त इसम, बाळंतीण, ॲनिमिया झालेले इसम इत्यादींना हाच आहार लाभदायक ठरू शकतो. यामुळे यकृतांचे विकार दूर होऊन त्याची कार्यक्षमता वाढण्यास मदत होते. कावीळ झालेल्यांना देखील हा आहार उपयुक्त ठरू शकतो. गव्हाच्या पोळ्यांची गव्हाच्या रोपांची पाने व ओव्यांचा भिन्न प्रकारे उपयोग करतात. खेड्यातील वैद्य मामूली तापज्वर झालेल्या इसमांना ही पाने पाण्यात शिजवून त्यांचा काढा पाजतात. पण यापासून कितपत लाभ होतो हा अजून संशोधनाचा विषय चालू आहे. ओल्या ओंब्या भाजून हिरवा गुळ गुळा हिरवा गहू गुळासोबत खातात. भाजल्या उंबयाचा हिरवा गहू, तीळ व गूळ यांचे लाडू बांधून खाणे उत्तम पौष्टिक आहार ठरू शकते. पण त्यानंतर त्यानंतर हे खाऊन दूध प्यायचं नाही, त्यामुळे पोटाला फुगारा येऊन तो घातक ठरू शकतो. ग्रामीण भागात गव्हाचे काही औषधी उपयोग प्रचलित आहेत. गव्हाचे पीठ पातळ भिजवून त्याचा लगदा खाज, खरूज, इसबगोल इत्यादी चर्मरोगावर बांधतात. गहू आणि हरभरा एक एक मूठ घेऊन गडवाभर पाण्यात उकळतात. अर्ध पाणी आटल्यावर गाडा काढा गाळून ठेवतात. मूत्राशयाचा विकार व मूतखड्याचा विकार झालेल्या हा काढा दिवसातून तीन वेळा पाजत राहतात. गहू लालसर होईपर्यंत भाजतात. मग त्याचे पीठ करून दूध व साखर घालून त्याची कॉफी तयार करतात. हे देखील एक स्वादिष्ट व शक्तिवर्धक पेय आहे. उत्तर प्रदेशात गहू व हरभरा भुईमुगाच्या भडभुंजाच्या भट्टीत भाजतात व ते दळून सातू तयार करतात. हा सातू सत्तू पाण्यात अथवा दुधात भिजवून त्यात गूळ किंवा साखर घालून खातात. हा सातू फारच पौष्टिक रेडीमेड फूड असते. तिकडील गरीब लोक तीर्थयात्रा अथवा प्रवासाला निघतात. एका फडक्यात पुरेसा सातू व थोडा गूळ बांधून निघतात. मुक्कामाच्या ठिकाणी सातूचे पीठ व गूळ यांचे सेवन केले की ताजेतवाने होऊन पुढील प्रवासाला सरकतात. आपल्याकडे सातूचे पीठ तयार करून वेळप्रसंगी सकाळच्या न्याहारीकरता उपयोगात आणले तर फारच लाभदायक ठरू शकते. सातू हे भगवान कृष्णाचे आवडते खाद्य होते. म्हणून की काय कित्येक भागात जन्माष्टमीला दुपारी नेहमीचे भोजन न करता सातूच्या पिठाचा आहार घेण्याची प्रथा अजूनही आहे.
असा हा गहू प्राचीन काळापासून आपला जीवनसाथी आहे. त्यातील आयुर्वेदिक जीवनसत्वे, खनिजे शक्तिदायक आहेत. ह्याचे विविध प्रकारे सेवन करता येते, पण ह्याचा आहारात उपयोग करताना कसा उपयोग करावा, कसा करू नये याची जाणीव करून घेणे अधिक महत्त्वाचे आहे. आपण शिरासुद्धा रवापासून तयार करतो, उपीट तयार करतो. अशा प्रकारे गव्हाचा एक आहार हा चांगला जीवनसत्वाचा आहार आहे. धन्यवाद.